राम भावांनो, बघा कडबा कसा राव दारात पडला, एवढा गंजीला लावला या, भली मोठी गंज लावली. ही एकाच आणलाय बरं का कडबा बघा ही. आणि ती पहिला तो का ती कणकीकडे ही जी आहे ही एकात आणलाय. ही ही कडबा एकात आणलाय जवळजवळ पाच हजार शंभर हजार. आणि ही कडबा ही गेल्या वर्षी जुना कडबा आहे बघा, साईडला काढला या, तो का तकडं काय पडलं या. आणि ही आपली झाड आहे ती बघा चक्कूची, बघितली का? ही चक्कूचं झाड आहे बघा, ही लाईन चक्कूची आहे इकडं, ही चक्कूच आहे. आणि ही जी गंज आहे ही आपल्या घरच्या कडब्यानं लागली आहे बघा ही पूर्ण. आणि ह्यात बघा ही मोडून पोटर बिटर ठेवली आहे. तो का ते करंजा झाड गंजीत पाक गेला आता. शेत पण कडबा आहे पाला आमच्या मावशीनं हे करून ठेवलाय, गोळा करून झाकून ठेवलाय. अनाजी ती जनावर पर तिनं आणू दिली नाही ते ना, म्हणून ही राहिले बघा तसंच. आणि ही बघा पेरूचं झाड, पेरूला पेरू लागलेलं तुम्हाला दावतो बघा. बघा बघा पेरूला पेरू दिसला का? दिसला का पेरू? आपल्या बिन पेरूला पेरू लागलं बरं का. जरा पाणी कमी पडा लागलंय बघा. ह्या पिन पेरूला पेरू लागली आता बघा. इथं पण बघा दिसलं का? इथं पण पेरू बघा. इथं तर लयच मोठा लागलाय. पेरूची झाड एक नंबर, ह्याला तर सात आठ पेरू लागली एका झाडाला बघा.
कुठे आहे मोठा?
हो हो
त्याला नाही की त्यापेक्षा मोठा काय?
पाच सात सगळ्या झाडाच लागले तर.
हो का, हो का इथं
हा लय हो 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 घे ना, हो वर लागले हो घे सगळं पेरू.
खाली बुजत नाही, कळ्या फुटल्या अजून, कळ्या फुटल्या अजून.
ह्या तर झाडा ह्या झाडाला लय लागले सगळे.
हो का, इथं लय मोठा पेरू आहे का?
कुठं? हा लगा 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 मित्रांनो बघा ही, बघा ही पेरू मोठं झाड व्हायला लागले.
हो का इथं शेंड्यात ह्या, हो का खाली ना, हो का इथं
ते गव्हात रोपच की पलीकडे तेवढं.
हात घातलाय मध्ये.
हम्म खतावाले बरोबर राहू दे, खुरपूनच काढायचे
माझ्या आई बाई येतील तेव्हा लय काय थोडं काय तर काय तर करू लागून जाते ते.
मग काय.
ज्वारी हे करून
राहू दे, हात काढू करू नको, राहू दे पुन्हा बघू.
चिंचणीला मध्ये आली जाताना दवा करून गेले ते.
हो का, त्याला तर लय पेरू लागली आता. पर ही झाडं बघा एवढी आहे ती, ही एवढी उंच झाड आहे ती. हो का, ही पूनमच्या एवढं एवढं उंच आहे. मग मला प्रश्न पडलाय, ही झाडाला पेरू ठेवू?
मी म्हणते तोडून टाका, माझ्या टकोर एवढं पेरू द्या.
पूनम म्हणत्या तोडून टाका, आणि मी म्हणतोय पेरू तोडाय नाही तर खालनं काटक्या का लावायची म्हणत मोठं झाल्यानंतर तेवढं लेकर बिकर खातेली.
मी म्हणते लय नाही थोडं ह्यातलं पेरू एका झाडाला फक्त पाचच पेरू ठेवायचं.
बघूया आधी मोठं सेटिंग तर होती, काय काय गळते वाटतं
हे मोठं झालेलं गळत नाही का आता?
नाही तर ना.
कळ्या आहेत वर तिथं.
पेरूची झाडं बघा तीनच आहे ती.
लावतानाच लावले
लावतानाच तीन तीन मधलं एक हे मरलं नाही.
आणि आंब्याचं एक मरलंय तेवढं.
आंब्याचं एक मरलंय. आंब्याचं किती हो का बघा ही आंबा असा आली आता.
ते ते बी रेडकाने मोडलं होतं.
आणि तो का ती ती आंबा तो का ती पलीकडची लाईन ती आंब्याचीच आहे बघा सगळी.
ते लाकूड मध्येच आहे ना.
ही आपला उकरडा आहे,
अहो याला पेपरन फुटले गेले दिसत ना.
पाणी घालतोय सारखं मेन. आणि ही कडवळ टाकले बघा, ही कडवळ मागणं टाकले ज्वारी काढून, एवढंच तुकडं टाकलं या. पाणी पिन नाही मग ती तेवढं वलं ज्वारीच ठेवलंय तसंच जनावराला. ही
अहो ह्या तुराट्यात मऊ बसले, मऊ बसले.
आ मऊ आहे का कुठं आहे?
हा इथं मी त्या दिवशी तुराट्या वाडाय गेलती येसूर करताना उठले होते माशा.
मग सकाळच्याला काढू की मऊ आपण मध खायला पोरांना.
सकाळ सकाळ निघतो बरोबर आहे. उन्हात
होय होय मला काढायचं की मऊ. झाड मोडशील मागं तो.
माशा का उठायला लागल्या तुम्ही.
आता नाही सकाळ, आता हलव फिर सकाळ सकाळचं उधडाला काढायचं
कसं होत आहे धूर गौऱ्याच्या गौरीचा धूर
काय सुद्धा लागत नाही. अगा मी अंगाव न काय घ्यायचं मऊ काढली पहिली थोडा कशाला चावल चावलं तर की नाही.
सोडून घे.
आता ही कुरपायला झाली झाड ही
लय धनुर उठले.
लय तण झालं या बघा. ही हे आता ह्या आळ्यात तर मांदा झाले बघा. ही पिपरण जळली होती, खालनं फुटली, आता वरनं जळली
गेल्या गेल्या इथनं ध्यान नव्हतं झाडांकडे.
हो का. ह्या आंब्याच्या आळ्यात तर लय मला मांदा गावात आलं या. हे खुरपाशी करायचं आता बघा. हे हिथलं झाड जळलंय बघा, हिथलं झाड जळलंय. आणि हिथं आम्ही घरातलं उगवून आलतो कोई ते लावले. ही काय वाढच नाही बघा बारक. हे आंबा आहे इथं बघा, बघा हे आंबा आलाय असा, ते असंच आहे बघा. हाड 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 औ
आबाला वडापाव आणलेला घेऊन जावा की.
होय होय जाऊया की, चल तू पण चल.
मावशी आहे ना इथं?
हा आबाला आम्ही वडापाव आणल्यात बघा, पोरांनी हे खाल्ल्यात. आणि आबाला चार आबाला चार वडापाव शिल्लक ठेवल्यात.
कलिंगड बी आणले, कलिंगड बी आणले.
आणि कलिंगड बी लय मोठं आणलंय बघा. त्या आबाला आता पोच करून याय जाया. भाकरी ही गरम आता केली त्या पूनमनं, टिफिन द्यायची त्या भाकरी काय कालवण काय आणि वडापाव. ही झाड क
कालवण खूप आहे सकाळचं, कालवण नाही केलं.
कल्लय आंब्याचं ही झाड का, हे लाकूड जरा कल्लय. पण मा इकडे येतो तो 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 पहिल्यांदा इकडे ये.
अहो आत्या हो का, आत्या मोबाईल कुठे ठेवून गेले ते?
तू ही कर ती मोबाईल असू दे. ही ही झाडं सोड पहिल्यांदा. ही ह्याच्या वाकान झाडं वाकायला लागले बघ हे. होय पण नारळ किती मस्त आलाय का आता. शेळ्याने पाक खाल्लो नारळा. माग बघ की नारळ,
हम्म, छान आलं ते.
तिथे एक नारळ आहे.
हे नारळ कडचा चांगला आहे, त्या कडेला एक आहे बा पडायला.
नाही ते पण चांगला आलाय की. एवढं तीन नारळ जगले तर मुलखा हे आलं या. ही पण आता
ह्याला दंड केलाय म्हणून पाणी तिथनं सोडलं म्हणजे येते.
हम्म ती सोडून टाकते ह्याच्या वजानं.
फुटे बी चांगल्या फुटायला लागले ते.
होय होय नारळाला काय हात लावायचं नाही, तोडायचं नाही, मग नारळ चांगलं येतं. तर मित्रांनो आंब्याचं झाड कसं दिसतंय नक्की सांगा बघा कमेंटमध्ये.
चोको बी फुलल्या तर चांगलं बरं येतात आता वाटाच्या कडेला शिरड करड खातीत लोकांचे.
हम्म सुटतं का नाही त्याला?
सुटतं गेलं दुसरं इथं बरं ह्याच्या पेरूचं.
पडूच त्यातच काट त्यातच पडू खाली. हं, आता ही मोकळी झाड राहू दे अशी.
मोकळं नाही वाऱ्यानं पडतं, ह्याला काठी संग बांधायला पाहिजे असं.
मग ती पलीकड ठोक काठ ठोका लागते लांब. काठी घेऊन हे दगडांत ठोक मग खाली काठ ठोक खाली.
ही हाय जाग्यालाच
हा दगडून की खाली आणि मग ओढून बांध.
वाऱ्यानं खाली मांडणार का काढ
हम्म ठोक चांगली दसर गुसर बघ. हम्म बस. हे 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 तर बांधायचं आधाराला, आधाराला नसते हे तर बांधायचं. तरी पण जाणार माझा अंदाज आहे.
नाही सोडा नाही
झाडाला सलया जाणार येत असली ना काय तर लोका बिकाला. हा बस थोडं नॉर्मल बांध ग, गुत्त वडून बांधू नको, झाड कचू देऊ नको, नुसती दोन गाठी.
नाही सिंपल का
हम्म
एवढे सरळ तर होईल
हा बस झालं तसं. हो होतंय. हा बस.
ते काठीच वडून न्यायचं पडेल
नाही ती काठी जरा मोठा दगड घेऊन ठोका लागतं या.
खाली.
शिपीन झाड मस्त पैकी आलंय बघा.
आंबे झाड सारे सरळ गेलेत ना,
सगळे सारे सरळ गेली ती काठ्या जरा चांगल्या बांधायला, एवढ्या एवढ्या काठ्यानं काय होत नाही.
त्याचं शेंड छटून खाल्लं फुटाय पाहिजे ते.
नाही नाही.
लय उची काटकी बारकी पडली खालची.
हम्म शेंड छटाय नाही तर झाडं एक नंबर आली ती. कशी आली झाडं? हा एक नंबर.
कशी आहे ती झाडं सांगा आमची कमेंट.
हा <laughs>
एक ना एक दिवस आंब्याचा आंबा स्वतःच्या आम्ही खाऊ.
मग काय मी लावली ती बघा.
लय दिवस आहे तर पहिलं चांगलं दिवस जरा थोडं थोडं यायला लागले तर घरातल्याच कळलं ना काय करायचं. खरं म्हणजे लय म्हणजे लय डोक्याला ताप आहे बघा.
ही झाडं वाकलं बघ शेंडा असं नाही राहू दे, असं पहिलं असं पहिलं है ना.
राहू दे वर एक बांधा बांधा व्हायला ती फडका तिथं
आणि
मोसंब्यात बघा जळल्या होत्या पोरं,
मोसंबी जळले तेव्हा पाणी येत मान हो का, मोसंबी फुटून आली आहे.
वरचं काटकं मोडून काढलेलं
आणि ती मोसंबी पूनमच्या शेजारची तो का ती आहे तशी आहे उंच.
ही दिसते का तरी
होय. आणि त्याच्या शेजारचा नारळ आहे.
ती कडीपत्ता की छान आला मला दाखवा.
आणि ही कडीपत्ता एक नंबर आला हो का, कडीपत्ता दिसला का? म्हणजे
जळलाय थापा पोरांनी मोडला का की त्या दिवशी
मोडलाय पोरांनी, मोडलेल्या साईडला काढ. हा रात फुटतंय ते.
शेंड्यातलं आणायचं नाही पोरी नो ग, पाला आण म्हणलं का इथलं खालचं आणायचं.
पोरी पोरीसनी आला आणायला लावू नको तो.
अहो आम्ही बसती भाजीला फोडणी टाकायला लगेच आलं का बोलवते.
तर मित्रांनो आपली झाडं कशी आहे ती नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि आपला संध्याकाळचा दिवस मावळताना व्हिडिओ कसा वाटला ती पण सांगा कमेंटमध्ये. आणि कुठनं कुठनं व्हिडिओ बघताय ती पण सांगा. Bye bye.